हॅलो हाय, आज ऑफिसच्या मित्राच्या घरी पूजा आहे, तर तिथं चाललोय आम्ही सर्व. हे आमचे ऑफिसमधले सर्वजण चाललं. आता बघू आता इथून कसं काय आहे. रिक्षा लावलेत, आता रिक्षाने जातोय. इथं डिस्कशन चालू आहे कसं जायचं कसं नाही. मी सजेशन दिलं होतं रिक्षाने जाऊ, पण बोलतात चालत जायला खूप जवळ आहे, तर मग अजून ते डिसिजन चालले. हे संचित सर आता विचार करतात जायचं कसं, नक्की का बोलतात. विशाल सर बोलतात जाऊया चालतच. चित्रे सर जरा बिझी आहेत फोनमध्ये. हो नवनाथ सर, कसं आहे तो? आम्ही पोचले आता, घर जवळच आहे त्यांचा आणि आम्ही रिक्षानेच आलोय, चालत आलो नाही कारण थोडं लांब होतं. आणि हे संचित सर आहेत, लपतात हे. हे आता पुढं चाललेत, आम्ही त्यांच्या पाठीमागच आहेत. नवनाथ सरांना रस्ता माहिती आहे, आम्ही त्यांच्या पाठीमागं आहेत. सरांना कसा गली गली का सब मालूम है किधर क्या है. सर अजून कुठून पुढं कसं पाठी? आता घर माहित नाही कुठे आहेत.
नूतन बिल्डिंग, नूतन बिल्डिंग आगे.
हो सर, कुठं अजून?
लेफ्टला जायचो आहे.
चला चला.
आवाज आहे बॉस, आवाज आहे.
हो संदीप सर, नंतर तुमच्या घरी जायचे ना?
हा, आमच्या घरी.
चालेल चालेल.
अंडे आणून ठेवलेत.
हा.
दम बिर्याणी बनवू आणि खाऊ.
आता तर बोलला अंडा राईस.
हा, म्हणजे तोच अंडा दम बिर्याणी.
अच्छा, चालेल चालेल.
हाय गाईस, आज मेरे ब्लाउज में.
नवरदेव आलेत.
आम्ही येणार म्हणून
सर काय बोलतात?
काढलाच नाही. कोण ना कोण येत
एवढं कोण नाही. आता झालं पूजा बिजा करून, आता चाललोय घरी. नवनाथ सर आणि चित्रे सर पुढे पुढे गेलेत. हो नवनाथ सर, थांबा मला पण. आता कसं आहे ते?
सर्वे सर पुढे आहेत, मी जरा पाठीमागे व्हिडिओ काढायला. आता चाललोय घरी. आता वाजलेत 8 वाजायला आलेत. जाता आता मला 10 वाजायला वाटतं. हो, कसा काय व्हिडिओ आता? पूजा बिजा तर झालेली होती ऑलरेडी. हो संदेश सर, काय बोलता?
हा भाई, मस्त मजेत.
खाल्लं का काही?
हा, खाल्ला खाल्ला.
चाललोय घरी आता. स्टेशनला पोहोचलोय कालव्याच्या. आता इथून घरी जायचे पनवेलला. 1.5-2 तास लागणार आहे आम्हाला. ट्रेनमध्ये बसलोय. हे नाव ना सर. हो संजित सर, कसं सर काय बोलताय?
मामलेदारला जाऊया.
कुठं?
मामलेदार.
अच्छा,
2 नंबर वन पकडायचं आलं ना.
नवनाथ सर आणि संचित सरांचं झाले. कधी ठाणे येतोय, ठाणेवरून डबल पकडायचे पनवेलसाठी. नवनाथ सर कधी येतो ठाणे? ठाण्याला पोहोचलोय आता. मिसल खायचा प्लॅन आहे सर्वांचा. ठाण्याचा फेमस मिसल आहे बोलतात तिथं. तर विशाल सर कसे आहेत खायला? चवीला कसे आहे? एक नंबर का? नवनाथ खाणार का? चित्र सर कसं आहे? एक नंबर. आता चाललोय घरी. ठाणे स्टेशनला आहे. आता इथून मिसल खाऊन झाले आमचा. इथून आता पनवेलची गाडी पकडायची आणि जायचे. चला सर बाय. चित्रे सर चाललेत, आता आम्ही चाललोय पनवेलला. हा पोचलो पनवेलला. थंडी आहे खूप जरा आणि आज जरा जास्त उशीर झाला, 10 वाजले. आता इथून गाडी काढतो आणि घरी जातो. चला बाय आणि लाईक आणि सबस्क्राईब करा.